गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. गणपती बाप्पा मोरया. एम मराठीच्या सर्व प्रेक्षकांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. कोल्हापूरसह इचलकरंजी शहरामध्ये लेझर शोवर पोलिसांनी अखेर बंदी घातली. मिरवणुकीवेळी लेझर शोचा त्रास डोळ्यांवर होत असतो. त्यामुळे गेल्या 2 दिवसांपासून कोल्हापूर जिल्हा प्रशासन, जिल्हाधिकारी व पोलीस प्रशासनाने अखेर निर्णय घेऊन 12 ते 17 तारखेपर्यंत मिरवणुकीमध्ये लेझर शोवर बंदी घातली आहे. जर लेझर लाईट लावली तर त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याचा इशारा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी दिलाय. या निर्णयाचं स्वागत सर्वसामान्य नागरिकांनी केलं. लेझर शोच्या लाईटमुळे काही नागरिकांनी आपले डोळे गमावलेत, त्याचा त्रासही मोठ्या प्रमाणात होत आहे. जे डॉल्बी चालक, लेझर लाईट चालक यांना पोलिसांनी याआधी बजावलं आहे. जे नियम मोडतील त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याचा बडगा जिल्हा प्रशासनानं उगारलाय. लेझर शोवर बंदी घातल्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना दिलासा मिळालाय. लेझर शोचा मोठ्या प्रमाणात वापर गणेश मंडळ करत असतात, त्यामुळे मिरवणूक पाहण्यासाठी येणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांना याचा त्रास होत होता. जिल्हा प्रशासनाने घेतलेला निर्णय योग्यच आहे असे सामाजिक कार्यकर्त्यांमधून बोललं जात आहे. जे नियमांचे उल्लंघन करतील त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याचा इशारा पोलीस प्रशासनानं दिलाय. कोल्हापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी हा निर्णय घेतला. या निर्णयाचं सर्व स्तरातून स्वागत होतंय.